मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह-सायक्लोथॉन, पलूसकरांचा उत्स्फूर्त सहभाग. फिटनेस का डोस आधा घंटा रोज या उपक्रमाअंतर्गत भारत सरकारच्या फिट इंडिया मोहिमेचा भाग म्हणून पलूस पोलीस ठाणे, पलूस सायकलिस्ट क्लब, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आणि शिवाई प्रबोधन वाचनालय यांनी संयुक्तपणे फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह सायक्लोथॉनचे आयोजन केलं आहे. या उपक्रमात पन्नासहून अधिक सायकलपटूंनी सहभाग घेतला. रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता पलूस पोलीस ठाण्यातून सुरू झालेल्या या उपक्रमाला पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवला. सायकलपटूंनी पलूस पोलीस ठाणे ते येळावी फाटा असा वीस किलोमीटरचा मार्ग पूर्ण केला. या सायक्लोथॉनमधून नागरिकांमध्ये फिटनेस, आरोग्य आणि प्रदूषणमुक्तीबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला. सहभागी झालेल्यांमध्ये विद्यार्थी, शिक्षक, पोलीस कर्मचारी, नागरिक यांचा समावेश होता. या सर्वांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या उपक्रमाच्या यशस्वीतेमध्ये केतन साबळे, प्रणव पाटील, अथर्व निकम, आर्यन जाधव, वरदराज मलमे, श्रीविद्या देसाई, श्रेया देसाई, तपस्या चौधरी, लक्ष्मी चौधरी, अजिंक्य लाड, ओम देसाई, भूषण माळी, विराज माळी, हिम्मतराव मलमे, अमोल पवार, डॉक्टर संतोष देसाई, दिनेश बडगुजर, पुनाजी साबळे, कैलास मडके, राजेश सदामते, आदित्य माळी, कृष्णा केसकर, विनायक पाटील, प्रवीण जाधव, राजेंद्र पवार, रणजित हाके, संपतराव पवार, राजेंद्र नलवडे, बाळासाहेब चोपडे, अरुण लोहार, अमरीश जोशी यांच्यासह पोलीस निरीक्षक संदीप पाटील, शिवाजी जाधव, ज्योतिराम कोळी, वनिता पाटील, पांडुरंग हिप्परकर आणि सुधाकर पाटील यांचा सक्रिय सहभाग होता. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन हिम्मतराव मलमे आणि पोलीस कर्मचारी प्रवीण पाटील यांनी केलं होतं. आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा हा उपक्रम पलूसकरांसाठी प्रेरणादायी ठरला.
आभार आणि धन्यवाद.
Pausing ride.
अं, फक्त जाताना आणि येताना कुठेही अं, अपघात होताना एवढी काळजी घ्यायची आहे. रस्त्याची परिस्थिती बघून अं, आपण सायकल चालवायची, एवढीच एक विनंती आहे. कुठल्याही एवढीच एक विनंती आहे. गाडी आहे, काही लगेच लागली तर सांगा. त्यात पाण्याची बाटली आहे, लगेच आहे. दोन गाड्या आहेत, मागं आहे, पुढे आहे. ठीक आहे सर्वांना.